प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना व नातेवाईकांना खूप लिंक शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी खूप खूप सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.
फिलिप्पैकरांस पत्र. लेखक पौल हे पत्र लिहिल्याचा दावा करतो. 1 अध्याय 1 वचन. आणि सर्व भाषा, शैली आणि ऐतिहासिक तथ्ये, अंतर्गत वैशिष्ट्ये यांची पुष्टी करतो. प्रारंभिक मंडळी पौलाचे लेखकत्व आणि अधिकार याबद्दल सातत्याने बोलते. फिलिप्पैकरांना लिहिलेल्या पत्राने ख्रिस्ताचे मन स्पष्ट केले जाते. 2 अध्याय 1 ते 11 वचन. पौलाने फिलिप्पैला एक पत्र लिहिले तेव्हा तो कैदेत होता, पण तो आनंदाने भरला होता. फिलिप्पैकरांस पत्र आम्हाला शिकविते की आपण कठोर परिश्रम आणि दुःखात असताना सुद्धा ख्रिस्ती लोक आनंदी होऊ शकतात. ख्रिस्तामध्ये आम्हाला आशा असल्यामुळे आम्ही आनंदी आहोत. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन 61. तुरुंगात असताना पौलाने रोममध्ये फिलिप्पैकरांस पत्र लिहिले. प्रेषित 28वा अध्याय 30 वचन. फिलिप्पैकरांना लिहिलेले पत्र एपफ्रदीत द्वारे देण्यात येणार होते, जे रोममध्ये पौल फिलिप्पै येथील मंडळीकडून आर्थिक मदत घेऊन येथे आले होते. फिलिप्पै 2 अध्याय 25 वचन, 4 अध्याय 18 वचन. पण रोममध्ये आपल्या काळात एपफ्रदीत आजारी पडला, ज्याने परत घरी येण्यास विलंब लावला, आणि म्हणून हे पत्र 2 अध्याय 26 आणि 27 वचन प्राप्त करता फिलिप्पै शहरातील ख्रिस्ती मंडळी हे मासेदोनिया जिल्ह्यातील एका प्रमुख शहरात होते. हेतू पौलाला वाटत होते की त्याच्या तुरुंगात त्याच्यासाठी गोष्टी कशा जात होत्या हे मंडळीलाही समजले पाहिजे. 1 अध्याय 12 ते 26 वचन. आणि त्याच्या योजना काय होत्या, त्याला मुक्त करायला हवे. फिलिप्पै 2 अध्याय 23 आणि 24 वचन. मंडळीमध्ये काही विसंगती आणि विभाजन झाले असल्यासारखे दिसते आणि त्यामुळे प्रेषित एकता या दृष्टिकोनासह नम्रतेला प्रोत्साहन देण्यासाठी लिहितात. 2 अध्याय 1 वचन ते 18 वचन, 4 अध्याय 2 आणि 3 वचन. पौल जो मंडळीचा मुख्य धर्मोपदेशक, नकारात्मक शिकवण आणि काही खोटे शिक्षकांच्या परिणामांपासून दूर राहण्यासाठी लिहितो. 3 अध्याय 2 आणि 3 वचन. पौलाने तिमथ्याला तसेच मंडळीला एपफ्रदीतच्या आरोग्य आणि योजनांबद्दल अहवाल देण्यास सांगितले. 2 अध्याय 19 ते 30 वचन. आणि पौलाने त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या देणग्यांबद्दल मंडळीचे आभार मानायला सांगितले. 4 अध्याय 10 ते 20 वचन. विषय: जीवनाला आनंदाने भरले. रूपरेषा 1 नमस्कार 1 अध्याय 1 आणि 2 वचन. 2 मंडळीसाठी पौलाची परिस्थिती आणि उत्तेजन 1 अध्याय 3 वचन ते 2 अध्याय 30 वचन पर्यंत. 3 खोट्या शिकवणी विरुद्ध चेतावणी 3 अध्याय 1 वचन ते 4 अध्याय 1 वचन पर्यंत. 4 अंतिम उपदेश 4 अध्याय 2 ते 9 वचन पर्यंत. 5 धन्यवादाचे शब्द चौथा अध्याय 10 ते 20 वचन पर्यंत. 6 अंतिम अभिवादन 4 अध्याय 21 ते 23 वचन पर्यंत.